नमस्कार, कसे आहात सगळेजण? सगळ्यांचं सर्वप्रथम माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. नवरात्रीची पूर्वतयारी म्हटलं की खूप धांदल उडते आणि किती साफसफाई केली तरी कुठेतरी राहिल्यासारखी हे एक वाटते. आणि मी कसं मॅनेज करते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत तेच गोष्टी शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता नक्की बघा. सगळ्यात आधी म्हणजे माझा नित्याचं असं आवरण असतं की आवरून वगैरे व्यवस्थित असं किचन ओटा व्यवस्थित क्लीन करून झोपायचं, म्हणजे मग सकाळी मला व्यवस्थित आवरणं होतं. आणि दसऱ्याची साफसफाई ही मी शनिवार रविवार काढलेली आहे, कारण शनिवारचा एक दिवस आणि रविवारी हे एवढेच दिवस माझ्याकडे शिल्लक उरलेले होते. त्यामुळे म्हटलं आता जेवढी होईल. आणि त्याच्या आधी म्हणजे मी दर आठवड्यात रविवारी एक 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 करून असं पार्टिशन करून सगळं काही साफ करून घेतलेलं होतं. पण बऱ्यापैकी आज मी सगळी डीप क्लिनिंग करून घेणार आहे. तर मी सगळ्यात आधी माझे पितळी भांडे वगैरे ते घासून काढणार आहे. ज्या ट्रॉल्या दिसत आहेत म्हणजे जे कलरचे बॉक्स आहेत ना, त्याच्यामध्ये सगळ्या प्लेन वाट्या, छोटे छोटे काचेचे, मिठाचे, मसाल्याचे असे डबे ठेवलेले आहेत. ते सगळे एक दिवस काढून घेतले. ते ती काही शूटिंग केली नाही त्यामुळे ते शेअर नाही करणार. पण ह्या छोट्या गोष्टीलाच एवढा वेळ लागतो. म्हणजे मी एक चार आठवड्यापासून एक थोडं थोडं करत ह्या गोष्टी कंप्लीट केलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नवरात्रामध्ये बघा सगळ्यांचं जेवढं क्लिनिंग करता येईल तेवढे करतात. पण माझं म्हणणं असं आहे की आपण क्लिनिंग करताना एक काळजी घ्यायची की आपल्या तब्येतीला, आपल्या वेळेला जेवढं अनुकूल होईल, जेवढं वेळेत बसेल आपल्या, तेवढंच केलेलं सगळ्यात उत्तम. पितळी भांडी खरंच आवडतात, पण साफसफाई आणि मेंटेनन्स ठेवताना मग कळतं की थोडे कमी घेतलेले बरे, पण आवडतात ते आणि आरोग्यासाठी चांगले असतात. पितळी भांडी वापरतात. देवघरात मी तांब्याचे बरेच माझ्याकडे भांडे आहेत, तांब्याचं तांब्या वगैरे. पण ते साफ करताना ना आणि त्याच्यात जे ज्यांच्या घरी बोरचं पाणी आहे ना त्यांना लक्षात येईल बघा माझं दुखणं काय आहे ते. खूप साफसफाई ठेवावी लागते, तरी पण त्याच्यावरती ना थोडा आपला हात लागला किंवा दुसऱ्या दिवशी न धुता तसंच भांडं वापरलं की लगेच ते काळं पडून जातं. आणि एक अनुभव आहे की म्हणजे पितळी याच्यामध्ये आपण जर वापरलं ना तर ते सतत जर वापरत राहिलं तर ते एकदम चांगलं चकचक निघतात ती भांडी. पण जर सतत नेहमी हात असेल ना घरामध्ये तर गरज पडत नाही एवढी म्हणजे साफसफाई वगैरे करण्याची. पण एक सांगेल, कितीही करा हा पसारा काही आवरतच नाही. अगदी जगन्नाथाचा रथ असल्यासारखा वाटतो. आणि मग लक्षात येतं आपण नकळत अशी वाढवलेली भांडी एक्स्ट्रा घेतलेली, यामुळेच आपल्याला जास्त काम पडलेलं आहे. पण चला, चांगले बऱ्यापैकी माझी म्हणजे क्लिनिंग झाली. मी एक माझ्या यूट्यूब चॅनलवरती पितळाची भांडी कशी वापरावीत किंवा किती महत्त्वाची आहेत याबद्दलचा एक व्हिडिओ टाकलेला आहे, बघा नक्की. कारण पितळी भांडी खूप चांगली असतात आरोग्याच्या दृष्टीने. आणि आजकाल तर मला असं वाटतं की घरामध्ये ना जास्त तब्येतीला सांभाळणं खूप गरजेचं आहे. कारण आपण पैसा कमवतो, सगळ्या गोष्टी होतात जातात, पण तब्येती खूप महत्त्वाच्या असतात. आणि ही जी कढई दिसते ना, ती कढई एवढी काळी का पडते, तर मी बऱ्याच वेळेला त्याच्यामध्ये तळण्याचं काम करते. मग ते तळलं काही की लगेच काळी पडून जाते. आणि एकदम म्हणजे सगळं आवरलं, साफसफाई केली की इतकं स्वच्छ वाटतं घर. खरंच ना, मला मी गॅसवाटा पूर्ण असा उभा राहून टाईल्स वगैरे सगळं धुवून काढलं, अगदी छान वाटायला लागलं. आणि जेव्हा पसारा काढला होता ना, तेव्हा असं वाटायचं की आता मी हे कधी आवरेल किंवा माझ्याच्याने आवरणं होईल की नाही, इतकं टेन्शन आलं होतं मला. पण झालं बऱ्यापैकी सगळं व्यवस्थित लावलं आणि आता सगळं गॅसवाटा वगैरे स्वच्छ ठेवून मग आता उद्या सकाळची तयारी. पण त्याआधी मंदिरात जाऊन यावं म्हटलं. आणि मला म्हणजे मी सुट्टी असली किती काम करू देत, मला थोडा जरी म्हणजे असं वाटलं ना की आपण मंदिरात जायला हवं, तर मी आवर्जून मंदिरात जाते. मंदिरात गेल्याच्यानंतर मला खूप फ्रेश वाटतं. आणि एक माणसाचं बघा कुठेतरी एनर्जी आपलं स्रोत असतो बघा एनर्जी मिळण्याचा. आवर्जून म्हणजे मी कितीही काम केलं तरी मला फक्त जर मंदिरात गेलं मला थकवा अजिबात येत नाही. आणि मला म्हणजे नेहमी वाटतं की आपण बिझी असलो ना, बघा परमेश्वर पण आपल्यासोबत असतो नेहमी. इतकं सुंदर दत्त मंदिर आहे. म्हणजे मला जेव्हा वेळ मिळेल, मला असं वाटलं की आज आपण कुठेतरी मंदिरात जाऊन यावं, तर मी सुट्टीच्या दिवशी आवर्जून जाते. जिथे जिथे दत्त मंदिर आहेत ना, खरंच सांगते, औदुंबराचं तिथे झाड आणि साक्षात दत्ताचा साक्षात्कार असल्यासारखा वाटतो तिथे. इतकं छान वाटतं मनाला, असं शांत, एवढं समाधान येऊन जातं. म्हणजे किती काम केलं आपण काही करूनच नाही आलो आहे असं वाटत होतं. इतकं सुंदर वाटत होतं या मंदिरात गेल्याच्यानंतर. आणि या म्हणजे मला स्वामी समर्थ केंद्रात दत्त महाराजांच्या किंवा आमच्या बीडमध्ये एक कंकालेश्वर मंदिर आहे, मी नेहमी तिथे एक जात असते. माझं म्हणजे सगळ्यात आवडते ठिकाण आहेत आणि मला खूप छान वाटतं अशा ठिकाणी गेल्याच्यानंतर. म्हणजे ते एक्स्ट्रा एनर्जी बूस्टर आहेत ते माझ्या तरी मते. कारण बघा बऱ्याच जणांना असा अनुभव येत आणि जर तुम्हाला वाटत असेल किंवा तुम्हाला कधी तुम्ही अनुभव घेतलेला नसेल, तुम्ही घेऊन बघा. खरंच सांगते, तुमच्या डोक्यामध्ये अजिबात वेगळे विचार वगैरे काहीच येणार नाहीत कधी.
एकंदर घटस्थापना झालेली आहे. आज छान असं घट बसवला, व्यवस्थित पूजा वगैरे झाली आणि दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असते. आज एक पाठ पूर्णही झाला. आज जरा तब्येत बरी नव्हती म्हणून थोडंसं आराम करावा म्हटलं. आणि नवरात्राचे दिवस ना खूप चांगले वाटतात, कारण ना साफसफाई अगदी घर नव्यासारखं वाटतं. आणि खरं सांगू का, इतका आनंद होतो. आणि हा एक विसरलेच, सगळ्यात आधी सर्वप्रथम तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नवरात्रीमध्ये देवीचा आशीर्वाद सगळ्या कुटुंबांना मिळो, सगळे निरोगी स्वस्थ राहोत, हीच देवीचरणी प्रार्थना.